नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडीविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, राज्यातील एक लाख अंगणवाड्या होणार शाळाशी लिंक, तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मित्रांनो की राज्यातील एक लाख अंगणवाड्या होणार शाळाशी लिंक. तर शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील एक लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांसोबत जोडल्या जाणार आहेत. तसेच आतापर्यंत शालेय शिक्षण विभागापासून अलिप्त असलेल्या राज्यातील एक लाखांवर अंगणवाड्या आता प्राथमिक शाळांसोबत जोडल्या जाणार आहेत. तसेच नव्या शिक्षण धोरणातील आकृतीबंधानुसार तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांच्या शिक्षणावर भर देण्यासाठी हा बदल करण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षण मंत्रालय आणि महिला महिला बालविकास मंत्रालयाने एकत्रित पाऊल उचलत संबंधित यंत्रणांना कार्यवाहीचीही लेखी सूचना केलेल्या आहेत. तसेच महाराष्ट्रात सध्या एक लाख दहा हजार पाचशे पंचवीस अंगणवाडी केंद्र कार्यरत आहेत, तर एक लाख आठ हजार दोनशे सदोतीस शाळा आहेत. त्यातील एकोणऐंशी हजार एकशे अठ्ठावन्न शाळांमध्ये प्राथमिकचे वर्ग आहेत. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतीबंध बदलला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे तीन वर्ग तसेच इयत्ता पहिली व दुसरी असे पाच वर्षे मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या महिला बालविकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तराचे शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार यांनी महिला बालविकास मंत्रालयाचे सचिव अनिल मलिक यांनी महाराष्ट्राला संयुक्त पत्र पाठविले असून त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच यात अंगणवाडी सेविका आणि प्राथमिक शाळांमधील शिक्षकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्याचीही सूचना करण्यात आलेली आहे. त्यासाठी महाराष्ट्रात शिक्षण तसेच महिला व बालविकास खात्याच्या समन्वय साधून एकत्रित काम करण्याचे निर्देश आहेत. आता या दे या दोन्ही विभागातील यंत्रणांचा समन्वय राखण्याची जबाबदारी ही प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर येणार आहे. तसेच चार वर्षापूर्वी सुरू झाले प्रयत्न. वास्तविक नवे शिक्षण धोरण येताच महाराष्ट्रात अंगणवाड्यांचे शाळांशी लिंकिंग करण्यासाठी प्रयत्न सुरू झाले होते. तत्कालीन शिक्षण सचिव वंदना कृष्णा यांनी मार्च दोन हजार एकवीसमध्ये सर्व जिल्हा परिषदांना याबाबत सूचना दिल्या होत्या. परंतु सरकारी वकुबानुसार हे लिंकिंग अजूनही झालेले नाही. आता खुद्द केंद्रातूनच पत्र धडकल्याने या कामाला नव्या सत्राच्या सुरुवातीलाच गती येण्याची शक्यता आहे. अंगणवाडी केंद्र शाळेशी जोडल्याने पहिल्या वर्गात दाखल होणारा विद्यार्थी शिकण्यासाठी तयार अवस्थेत मिळेल असा प्रशासनाचा दावा आहे. तसेच अंगणवाडी सेविकांना शिक्षकांसारखे प्रशिक्षण. शाळा आणि अंगणवाडी केंद्र परस्परांशी जोडल्यानंतर अंगणवाडी सेविकांना प्राथमिक शिक्षकाप्रमाणेच सेवांतर्गत प्रशिक्षण दिले जाणार आहे. एस सी आर टी आणि डाएटच्या माध्यमातून हे प्रशिक्षण होणार आहे. तसेच पूरक अध्यापन अध्ययन साहित्य पुरवले जाणार आहेत. तसेच समग्र शिक्षा अभियानातील विविध योजना अंगणवाडी केंद्रालाही लागू केल्या जातील. तसेच कोणत्या जिल्ह्यात किती अंगणवाडी केंद्र आहेत? तर अहिल्यानगर पाच हजार नऊशे पाच आहे, तर अकोला पंधराशे चौसष्ट, अमरावती तीन हजार एकशे एकोणनव्वद, छत्रपती संभाजीनगर तीन हजार आठशे एकोणचाळीस, बीड तीन हजार दोनशे त्र्याहत्तर, भंडारा चौदाशे सतरा, बुलढाणा एकोणतीसशे एकाहत्तर, चंद्रपूर एकोणतीसशे बासष्ट, तर धाराशिव दोन हजार एकोणपन्नास. तर अशा प्रकारे जिल्हा स्तरीय म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती अंगणवाडी केंद्र आहेत महाराष्ट्रातील, तर ह्या यादी तुम्ही इथे पाहू शकता की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अंगणवाडी केंद्र आहेत. तर मित्रांनो, अंगणवाडी विषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.